हॅलो माझ्या पिल्या, welcome welcome to the world of mathematics. आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन नंबर 5 डिस्कस करूयात. बघा काय म्हणले, फाइंड के, केची व्हॅल्यू फाइंड करायची, टेन्शन घ्यायची गरज नाही. If x is equal to 3 is a root of equation. Root म्हणजे काय, काय म्हणलं मी तुम्हाला? हां सर, काय म्हणताय रूट म्हणजे? की बाबा रे, रूट म्हणजे अशी व्हॅल्यू की त्या इक्वेशनमध्ये त्या व्हेरिएबलच्या ऐवजी ठेवल्यावर इक्वेशनला काय बनवते, LHS equal to RHS बनवते. हेच आपण काय केलं क्वेश्चन नंबर 4 मध्ये डिस्कस केलं. कळायला लागले का? आता ह्यांनी इथं काय म्हणले, ऑलरेडी काय म्हणले, x is equal to 3 हे काय आहे, रूट आहे. काय म्हणले बाळा, रूट आहे. मग टेन्शन घ्यायची गरज आहे का? नाही. मग काय करायचं बघा, answer, the given equation, काय इक्वेशन दिलेलं आपल्याला, k x square minus 10x plus 3 equal to 0. म्हणलंय काय की x is equal to 3 is a root of equation. काय म्हणले, x is equal to 3 is a root of equation. मग काय करायचं, जिथं जिथं x तिथं तिथं 3, जिथं जिथं x तिथं तिथं 3 ठेवून टाकायचं, टेन्शन घ्यायची गरज नाही. मग काय बघा है ना, put x is equal to 3, याला इक्वेशन नंबर 1 नाव देऊन टाका. इन इक्वेशन 1 काय येईल सांगा पटकन. के 3च्या ऐवजी एक्सच्या ऐवजी 3 मायनस 10 एक्सच्या ऐवजी 3 इक्वल टू 0. काय अडचण आहे का? हां, 3चा स्क्वेअर किती, 9, 9 इंटू के किती, 9k औ मायनस 10 इंटू 3 किती, 30 प्लस 3 equal to 0. 9k minus plus minus minus 30 plus 3 minus 27 equal to 0. आता हे मायनस आहे, पोरगी आहे, बाउंड्री क्रॉस करून गेली, पोरग झालं, बाप रे बाप. 9k equal to काय आलं, 27. आता 9 आणि के ह्यांचं रिलेशन कोणतं आहे, तर ह्यांचं रिलेशन मल्टिप्लिकेशनचं रिलेशन आहे. के म्हणते 9ला तू माझ्या आयुष्यातून निघून जा, 9 म्हणते कुठं जाऊ कुठं जाऊ, है ना. 27 म्हणते काळजी करू नको, माझ्याकडे ये माझ्याकडे ये. बघा बाळा, के इक्वल टू काय आलं, 27 अपॉन 9, 9 1 the 9, 9 3 the k equal to किती आलं बाळ, 3 आलं. किती आलं, 3. कळायला लागले का? 9 3 the 27. I hope तुम्हाला हा क्वेश्चन फार चांगल्या प्रकारे कळाला असेल. जर तुम्हाला हे आपले व्हिडिओज, हे आपले छोटे छोटे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या मित्रमंडळामध्ये या चॅनलची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण गणित हा विषय आपल्या मातृभाषेत चांगल्या प्रकारे शिकायला मिळेल. धन्यवाद.